ऑर्गॅनिक मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, हा माझा ऊस आहे पी डी एन पंधरा झिरो बारा, पी डी एन पंधरा झिरो बारा. याला मी आत्तापर्यंत सात किलो मल्टीप्लायर जमिनीतून दिलेलं आहे. भेसळ डोसला, बा बांधणीच्या डोसला, मोठ्या बांधणीला एकशे वीस दिवसाला मोठी बांधणी केली ती. त्यानंतर मी याला खत टाकला नाही पावसाळ्यामध्ये. आत्ता फक्त एक किलो मल्टीप्लायर याला एन्चुरीनं सोडे. हा माझा ऊस आहे इथपर्यंत, हे इथून इकडं चुलत्याचा ऊस आहे. हा पण पंधरा झिरो बाराच आहे, सोबतच लावलेला आहे. रान पण एकच आहे. याला मिरगाला खत टाकला होता. बघा मल्टीप्लायरमुळे किती फरक आहे. मी मिरगाला खत टाकलेलं नाही याला. तीन डोस पूर्ण केले त्याचे, नंतर पावसाळ्यात खत कधी टाकीत नाही. बघा फरक, नंबर एक मल्टीप्लायर आहे.